नमस्कार, मी sanjay awate. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एक फार गमतीची गोष्ट अशी आहे की मुळामध्ये राजकारणामध्ये तुम्ही विरोधामध्ये आहात की सत्तेमध्ये आहात याच्यापेक्षा सुद्धा तुम्ही रिलेव्हंट आहात की नाही हे फार महत्वाचं असतं. आणि राजकारणामध्ये रिलेव्हंट कसं राहावं यासाठी शरद पवारांचा आदर्श घेतला पाहिजे. म्हणजे शरद पवारांचे विरोधक सुद्धा हे मान्य करतील की रिलेव्हंट राहण्यासाठी शरद पवारांना एवढा आदर्श सध्या राजकारणामध्ये सापडणं खरंच अवघड आहे. तुम्ही कल्पना करा, 2014 पासून 2024 पर्यंत गेली 10 वर्ष मधला महाविकास आघाडीचा अपवाद सोडला तर sharad pawar विरोधामध्ये आहे, पण तरीही आपलं वलय कायम ठेवण्यात त्यांना यश आलेलं आहे. म्हणजे तुम्ही शरद पवारांचे विरोधक असा, समर्थक असा, कोणी असा, पण हे काही आपण नाकारू शकत नाही. अदरवाईज साधी जरा सत्ता गेली तरी लोक विचारत नाही. म्हणजे साधं तुम्ही एखाद्या शहराचे महापौर आहात आणि उद्या काहीच नाही आहात, नगरसेवक पद गेलं, आमदारकी गेली, मंत्रीपद गेलं, लोक विसरून जातात. एवढंच नाही, असे अनेक लोक आहेत की जे वर्षानुवर्ष आमदार होते पण विधानसभेला पराभूत झाले आणि त्यानंतर ते सगळ्याच अर्थाने संपून गेले. असे अनेक लोक आपल्याला माहित आहेत. शेवटी असतील शीत तर जमतील भूत, शीतच नसतील तर भूत कशाला येतील, लोक कशाला येतील, हा अगदी साधा मुद्दा आहे. sharad pawar मात्र सातत्यानं वेगवेगळ्या पक्षामध्ये विरोधामध्ये असून सुद्धा आपलं महत्व त्यांनी कायम कसं ठेवलंय. मी परत सांगतो तुम्हाला की हा प्रश्न कुठल्या एका व्यक्तीबद्दलचा नाहीये, हा प्रश्न राजकारणाच्या अनुषंगानं अभ्यासण्याचा आहे. विश्लेषक म्हणून मला हा मुद्दा फार महत्वाचा वाटतो, कारण हे अजिबातच सोपं नाहीये. सातत्यानं म्हणजे sharad pawar, खरं म्हणजे शरद पवारांनी आतापर्यंत जर शरद पवारांचा तुम्ही पूर्ण करिअर पाहिलं, त्यांनी ज्या प्रकारचे निर्णय घेतले त्या प्रकारचे निर्णय अन्य कोणी घेतले असते तर तो राजकारणातनच काय आयुष्यातून उठला असता, संपून गेला असता. ज्यावेळी इंदिरा गांधी ह्या पूर्णपणे बहरामध्ये होत्या तेव्हा इंदिरा गांधींना विरोध केला. तुम्ही गंमत बघा, म्हणजे एक लक्षात घ्या, हे मी मुद्दाम सांगतो यासाठी, महाराष्ट्रातले खूप महत्वाचे नेते आहेत, त्यांची अवस्था काय झाली. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे अत्यंत महत्वाचे नेते, हे पंडित नेहरूंच्या सोबत थेटपणे काम करणार आहे. आज जो महाराष्ट्र आहे, जो महाराष्ट्र ज्यांनी घडवला आधुनिक, त्यामध्ये जी नावं सांगायला पाहिजेत त्यामध्ये यशवंतराव चव्हाणांचं नाव अगदी आवर्जून सांगितलं पाहिजे. He was philosopher आणि पॉलिटिशियन, एकाच वेळी लेखक, अभ्यासक, विचारवंत आणि राजकारणी, असं खूप वेगळ्या प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. आज यशवंतराव चव्हाणांचं नाव सध्या ajit pawar वापरतायत, पण अजित पवारांना हा यशवंतराव चव्हाणांचा वारसा माहिती आहे की नाही ते मला माहिती नाहीये.
पण यशवंतराव चव्हाणांची अवस्था अखेरच्या काळामध्ये फार वाईट झाली. याचं कारण तर इंदिरा गांधींना आव्हान दिलं आणि इंदिरा गांधींना आव्हान दिल्यानंतर अर्थातच दिल्लीला, दिल्ली कुठली का असेना, कुठलाही पक्ष असो, दिल्लीला प्रादेशिक नेतृत्व फार मोठं झालेलं कधीच आवडत नाही. एका मर्यादेच्या पलीकडे प्रादेशिक नेतृत्व फार उभं राहिलं तर मग दिल्ली काय करते हे महाराष्ट्रानं अनेक वेळा बघितलेलं आहे. आणि त्यामुळे अनेक मोठमोठ्या नेत्यांचं या प्रकारची मानखंडना दिल्लीने केलेली आहे. तो पक्ष काँग्रेस असो, भाजप असो आणखी कोणी असो, हे अनेकदा आपण पाहिलेलं आहे. अशा वेळी यशवंतराव चव्हाणांना अखेरच्या काळामध्ये जेव्हा त्यांनी थेट दिल्लीला आव्हान देण्याचा प्रयत्न केला, इंदिरा गांधींना आव्हान दिलं, इंदिरा गांधी आणीबाणी नंतरच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाल्या. अनेकांना असं वाटलं की आता इंदिरा गांधी संपल्या, पण इंदिरा गांधी पुन्हा तेजानं तळपल्या, पुन्हा उभ्या राहिल्या, पुन्हा निवडून आल्या. 1980 मध्ये त्यांनी निवडणूक जिंकली आणि पुन्हा इंदिरा पर्व सुरू झालं. त्या सगळ्या कालावधीमध्ये यशवंतराव चव्हाणांचं फार नुकसान झालं, राजकीय करिअर त्यांचं अडचणीमध्ये आलं आणि शेवटच्या कालावधीमध्ये यशवंतराव चव्हाण एकूणच त्या सगळ्या मुख्य प्रवाहापासून दूर गेलेले होते. असं आणखी एक उदाहरण आहे वसंतदादा पाटील. वसंतदादा पाटील हे महाराष्ट्रातले अत्यंत तगडे दिग्गज असे नेते, पण वसंतदादांचं सुद्धा शेवटी मात्र दिल्लीशी त्या अर्थानं जमलं नाही. राजीव गांधी आले होते, राजीव गांधी पंतप्रधान झाले, पण त्याच्यानंतर वसंतदादा यांचं स्थान बऱ्यापैकी कमी होत गेलं. राजस्थानचे राज्यपाल झाले, आणखी काही झालं, पण मुख्य राजकारणापासून, मुख्य प्रवाहापासून दूर गेले. मुद्दा असा आहे की आव्हान दिलं दिल्लीला, आव्हान दिलं वेगळ्या पक्षांना की बऱ्यापैकी तुमचं महत्व ओसरत जातं, महत्व कमी होत जातं, तुम्ही सत्तेपासून दूर जाता, सत्ता गेली की आपोआपच तुमचं महत्व कमी होत जातं. शरद पवारांनी कायमच आव्हान दिलं. अगदी सुरुवातीला आव्हान दिलं इंदिरा गांधींना, इंदिरा गांधींना आव्हान दिलं आणि इंदिरा गांधींना आव्हान दिल्यामुळे त्यांनी जो काही पुलोचा प्रयोग केला, पुलोच्या प्रयोगामध्ये अर्थातच इंदिरा गांधींचं सरकार त्या अर्थानं म्हणजे दोन्ही काँग्रेसचं एकत्र सरकार जे होतं, एकत्र सरकार कोसळलं. वसंतदादा पाटील हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, नासिकराव तिरपुडे उपमुख्यमंत्री होते. पण 1978 मध्ये शरद पवारांनी पोलोचा प्रयोग केला, वेगळं सरकार, आपलं सरकार स्थापन केलं, काँग्रेसमधून फुटून मुख्यमंत्री झाले. पण 1980 मध्ये जेव्हा इंदिरा गांधी पुन्हा पंतप्रधान झाल्या तेव्हा त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा काय केलं असेल, त्यांनी काही राज्य सरकार बरखास्त केली. त्या राज्य सरकारमध्ये एक पोलो सरकार पण होतं महाराष्ट्रातलं. शरद पवारांचं मुख्यमंत्रीपद गेलं, विरोधी पक्षनेते झाले आणि वर तिकडे इंदिरा गांधी पंतप्रधान. त्यामुळे अवस्था अतिशय बिकट झाली, थेट विरोधामध्ये उतरावं लागलं. पण विरोधामध्ये असताना सुद्धा 1980 ते 1986 शरद पवारांनी महाराष्ट्र पिंजून काढला.
आपलं काम करत राहिले, जे काही शक्य आहे ते ते करत राहिले. त्याच्यामुळे सत्ता गेली, पद गेलं, सोबतचे लोक पण गेले. कारण 1980 मध्ये जेव्हा सरकार बरखास्त झालं तेव्हा शरद पवारांच्या सोबतचे सगळे निवडून आलेले लोक हे पुन्हा काँग्रेसमध्ये परतले, इंदिरा गांधींकडे परतले. इंदिरा गांधींना बरे दिवस आले होते, इंदिरा गांधी आता पुन्हा एकदा मुख्य प्रवाहात आल्या होत्या, त्यामुळे इंदिरा गांधींना सोडून आता चालणार नाही, इंदिरा गांधींच्या सोबत असणं फार आवश्यक आहे. इंदिरा गांधींना विरोध केला म्हणजे आपलं करिअर संपलं, अशा प्रकारच्या गोष्टी सुरू होत्या. त्यामुळे आपोआपच इंदिरा गांधींकडे लोक परत गेले, शरद पवारांना सोडून गेले. शरद पवारांकडे 4-5 लोक राहिले, त्यांना घेऊन sharad pawar पुन्हा काम करत राहिले. 1985ची विधानसभा निवडणूक पुन्हा त्यांनी लढवली, चांगलं बरं यश मिळवलं. विरोधामध्ये 6 वर्ष असणं त्या कालावधीमध्ये हे अजिबात सोपं नव्हतं आणि तेही काँग्रेस पूर्णपणे सत्तेमध्ये असताना इंदिरा गांधींच्या विरोधात, नंतर राजीव गांधींच्या विरोधामध्ये. पण त्यांनी आपलं एक सामर्थ्य आहे, आपली एक ताकद आहे, ती ताकद दाखवली. शेतकऱ्यांच्या अनुषंगाने मोर्चे काढले, भरपूर काम केलं. विरोधी पक्षनेता म्हणून, विरोधक म्हणून त्यांनी व्यवस्थितपणे मोर्चेबांधणी केली आणि आपलं वलय कायम ठेवलं. 1986 मध्ये पुन्हा त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. राजीव गांधी हे तेव्हा पंतप्रधान झालेले होते. 1984च्या निवडणुकीमध्ये राजीव गांधींना अगदी मोठं बहुमत मिळालं. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर राजीव गांधी पंतप्रधान झाले. त्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या औरंगाबादला शरद पवारांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर ते काँग्रेसमध्ये आले. काही काळ झाला, पण तरी सुद्धा त्यांचं राजीव गांधींशी काही फार जुळलं असं नाही. म्हणजे राजीव गांधी पंतप्रधान असताना आणि sharad pawar मुख्यमंत्री असताना राजीव गांधींनी उलटपक्षी पक्षातल्याच बंडखोरांना बळ देऊन त्यांच्या विरोधामध्ये बंड होईल अशी व्यवस्था पण केली होती. त्याच्यानंतर पण अशा प्रकारचे प्रयोग झाले, पण तरी त्या सगळ्या बंडखोरीला sharad pawar पुरून उरले, हा मुद्दा वेगळा. पण त्याच्यानंतर पुन्हा सगळं जे काही झालं आणि मग त्यांनी पुन्हा सोनिया गांधींना आव्हान दिलं. मुळात प्रत्येकाला आव्हान देणं हे शरद पवारांचं काम होतंच, त्यामुळे ते आव्हान देत राहिले. ते निर्णय बरोबर होते की चूक होते हा मुद्दा वेगळा, पण इंदिरा गांधींना आव्हान देणारा माणूस राजकारणातनं संपला असता. राजीव गांधींना आव्हान देणारा माणूस, ज्या प्रकारचं बंड राजीव गांधींनीच पुरस्कृत केलं होतं आणि हे बंड पुरस्कृत राजीव गांधींनीच केलं होतं, हे अनेकदा अनेकांनी सांगितलेलं आहे, स्वतः शरद पवारांनी पण आपल्या पुस्तकामध्ये म्हटलेलं आहे. राजीव गांधींनी बंडाला बळ दिलं असेल तर मुळामध्ये तुमचं पद टिकण्याचं काही कारणच नव्हतं, तुम्ही संपला असता. पुन्हा सोनिया गांधींच्या विरोधामध्ये बंड केलं तरी तुम्ही टिकला नसता. सोनिया गांधींच्या विरोधामध्ये बंड केलं, नवा पक्ष स्थापन केला राष्ट्रवादी काँग्रेस नावाचा. खरं म्हणजे एवढं सगळं केल्यानंतर तुम्ही संपलाच पाहिजे, पण राष्ट्रवादी काँग्रेस नावाचा पक्ष स्थापन केला आणि त्या पक्षही इथपर्यंत चालवला. आता तो पक्षही फुटला, तो पक्ष फुटला, संपला. एक तर सत्ता नाही, गेली 10 वर्ष सत्ता नाहीये. ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सत्तेची सवय होती त्याला सत्तेची सत्ताच नाहीये. अशी सगळी अवस्था आहे. पक्ष आता फुटलेला आहे, बरं तो घरातल्याच माणसानं, पुतण्यानं फोडलेला आहे, पूर्णपणे पक्ष जाऊन विरोधकांना मिळालेला आहे, पण तो सत्तेमध्ये आहे. जो पक्ष फुटला तो फुटलेला पक्ष सत्तेमध्ये आहे, आपल्याकडे सत्ता नाहीये आणि आपल्याकडे वय पण नाहीये.
अशा वेळी एखादा माणूस खरंच आयुष्यातून संपला असता, पण sharad pawar प्रत्येक वेळी रिलेव्हंट राहण्याचा प्रयत्न करतात. हे नक्की काय आहे? मी मगाशी म्हटल्याप्रमाणे sharad pawar राजकारणाबद्दल भरपूर वाईट बोलता येणं शक्य आहे, टीका करता येणं शक्य आहे, दोष दाखवता येणं शक्य आहे. ते प्रत्येकच राजकीय नेत्याबद्दल दाखवता येणं शक्य आहे. प्रत्येकच राजकारणी जेव्हा जेव्हा सत्तेमध्ये असतात तेव्हा तेव्हा ते दोष दाखवण्याचं काम आपण सगळे करत असतो. माझा मुद्दा वेगळा आहे, तुम्हाला संदर्भ लक्षात आला असेल. तुम्ही कल्पना करा, baramati मध्ये नमो महारोजगार मेळावा याचं आयोजन केलं जातं. त्या आयोजनामध्ये अर्थातच मुख्यमंत्री असतात, दोन्ही उपमुख्यमंत्री असतात, देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar हे दोन उपमुख्यमंत्री आहेत. हे दोन्ही उपमुख्यमंत्री असतात. कार्यक्रम सरकारचा असतो, कार्यक्रम सरकारी असतो. साधी गोष्ट अशी आहे की baramati मध्ये अजित पवारांनी आपल्या पत्नीला सुनेत्रा पवार यांना उभं करायचं ठरवलेलं आहे. baramati हा sharad पवारांचा बालेकिल्ला आहे, त्याचप्रमाणे तो आता अजित पवारांचाही बालेकिल्ला आहे. सुप्रिया सुळे तिथे खासदार आहेत. सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये सुनेत्रा पवार उभ्या राहणार आहेत. अशा वेळी सुनेत्रा पवारांना बळ देण्यासाठी, सुनेत्रा पवारांचं एका अर्थानं लॉन्चिंग करण्यासाठी महारोजगार मेळावा अजित पवारांनी मुद्दाम आयोजित केला. मुख्यमंत्री झाल्यापासून एकनाथ शिंदे baramati मध्ये आलेलेच नव्हते. मुख्यमंत्र्यांना बोलावलं, देवेंद्र फडणवीसांना बोलावलं, पूर्ण सरकारी यंत्रणा सगळी सगळी म्हणजे विभागीय आयुक्तांपासून ते जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत सगळी यंत्रणा, आणि सगळ्या यंत्रणेमध्ये महारोजगार मेळावा. त्या महारोजगार मेळाव्यामध्ये एक दोन दिवस तो मेळावा चालणार, लोकांना रोजगार दिले जाणार, अशा बऱ्याच गोष्टी. आणि त्यामुळे baramati चा विकास मी करतो आहे, माझ्यासोबत सगळे नेते येत आहेत, मीच तुम्हाला सगळी वाट दाखवू शकतो विकासाची. हे सगळं करण्याचा प्रयत्न अजित पवारांचा होता. अजित पवारांना त्याच्यामध्ये पूर्णपणे, आणि साधी गोष्ट आहे, स्वाभाविक गोष्ट आहे, अजित पवारांना त्यामध्ये पूर्णपणे हे दाखवायचं होतं, माझ्याकडे सत्ता आहे, ते त्यांनी पत्रात लिहिलं पण आहे परवा, सत्ता असेल तर कामं करता येतात, सत्तेमध्ये नसाल तुम्ही तर काम करता येत नाही. आता असं म्हटलं तर बाकीच्या पक्षांनी करायचं काय हा प्रश्न आहे, ते सगळ्यांनी सत्तेमध्येच असले पाहिजे असं जर ajit pawar म्हणतायत, तो मुद्दा वेगळा. पण ajit pawar असं म्हणाले की सत्तेमध्ये असणं महत्वाचं आहे आणि सत्तेमध्ये मी आहे म्हणून माझ्याकडे या, असं त्यांचं लोकांना आवाहन करण्याची त्यांची पद्धत आहे. त्यामुळे मी सत्तेमध्ये आहे, बाकीच्या लोकांकडे काही सत्ता नाही आहे, sharad पवारांकडे सत्ता नाही, सुप्रिया सुळेंकडे सत्ता नाही, यांच्याकडे जाता कशाला, सत्ता माझ्याकडे आहे, माझ्याकडे या, आपण सगळी कामं करू, आपण विकास करू, विकासाचं सगळी सुई, सगळी किल्ली माझ्या हातात आहे, हे त्यांना सिद्ध करायचं होतं. आणि baramati मध्ये असा एक मेसेज द्यायचा होता की मी पूर्णपणे ते करतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सुनेत्रा पवारांचं लॉन्चिंग करायचं होतं, पूर्णपणे तो कार्यक्रम त्यांना आपल्या पद्धतीने चालवायचा होता. घडलं काय, sharad पवारांनी पत्र पाठवलं, त्यावर आपण कार्यक्रम केलाय, पत्र पाठवलं, जेवायला या. पण जेवायला ते गेले नाही सोडून द्या, पण त्यामध्ये माझी पण इच्छा आहे मला त्या कार्यक्रमाला यायचं, कारण मी त्या संस्थेचा, ज्या संस्थेत तुम्ही कार्यक्रम करता त्या संस्थेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे, तिथे मला उपस्थित राहायची माझी इच्छा. आणि ज्या sharad पवारांचं नावच नव्हतं, ते राज्यसभा सदस्य आहेत, माजी मुख्यमंत्री आहेत, पण नाव नव्हतं. सुप्रिया सुळेंचं नाव होतं, sharad पवारांचं नाव नव्हतं. sharad पवारांनी असं पत्र पाठवल्यानंतर अनिच्छेनं का असेना, नाईलाजानं का असेना, दखल घ्यावी लागली. शरद पवारांचं नाव घ्यावं लागलं. मग शरद पवारांचं नाव घेतलं की sharad pawar आले लगेच. बरं आले, आता गंमत बघा की सगळा सरकारी कार्यक्रम, अजित पवारांनी एक हाती पूर्णपणे आपल्याला तो कार्यक्रम आपल्या पद्धतीने मॅनेज करायचा आहे, अशी सगळी पद्धत, असे सगळे त्यांची एकूण त्यांची इच्छा. sharad pawar आले, sharad pawar आले तर गंमत अशी आहे की शेवटी baramatiत sharad pawar इतकी वर्ष काम करतायत आणि 5 दशकांहून अधिक काळ त्यांनी baramatiमध्ये काम केलेलं आहे, 6 दशकं म्हणता येतील खरं म्हणजे. त्यामुळे सगळे त्यांचे लोक, सगळे चाहते, मित्र, सगळे शरद पवारांना मानणारे, शरद पवारांना ओळखणारे, शरद पवारांना जाणणारे, sharad pawar हेच इथले मुख्य नेते आहेत, त्यांच्यामुळेच हा सगळा विकास झाला, अशी धारणा भावना असणारे असे अनेक लोक. हे सगळे लोक sharad pawar कसं असतं रे, एक लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा दोन दोन नेत्यांचं भांडण असतं तेव्हा दुसऱ्या नेत्याच्या पश्चात जे म्हणणं सोपं असतं. दोन्ही नेते एकत्र आले की लोकांची पंचायत होते ना, कार्यकर्त्यांची पंचायत होते. म्हणजे ऑफिसमध्ये सुद्धा दोन बॉस समजा एकदम एकत्र आले, कार्यकर्त्यांची बाकीच्या लोकांची पंचायत होते की कुठल्या बॉसला आपण म्हणायचं, या बॉसचं जरा कौतुक करावं तर त्या बॉसला वाईट वाटेल. नेते जेव्हा दोन्ही नेते आणि ते नेते एकमेकांच्या विरोधामध्ये, पण कार्यकर्त्यांसाठी दोन्ही तेवढेच महत्वाचे. तर पंचायत कार्यकर्त्यांची होते. sharad pawar नाहीतच असं गृहीत धरून आता आपण अजित पवारांच्या सोबत असणार, ajit pawar की जय म्हणू, ajit pawar जिंदाबाद म्हणू, ajit pawar तुम आगे बढो असं म्हणू, एकच माझा अजित दादा असं म्हणू, ajit pawar खुश होतील, सगळं छान होईल, अशी सगळी अवस्था कार्यकर्त्यांची अपेक्षा. पण जेव्हा समोरासमोर हा मुद्दा आला, बरं काय झालंय baramatiमध्ये किंवा खरं म्हणजे महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या आपली भूमिका स्पष्टच केलेली नाही. जे अगदी आमदार आहेत त्यांना भूमिका स्पष्ट करावीच लागली कारण त्याशिवाय पर्याय नव्हता. पण बाकीच्या केडरमधल्या अनेक कार्यकर्त्यांनी अद्यापही आपली भूमिका स्पष्टच केलेली नाही. इकडे पण आहे म्हणतात, तिकडे पण आहे म्हणतात, अजून ती वेळ झालेली नाही. त्यामुळे आतापर्यंत ajit pawar म्हणाले हो ठीक आहे, सत्ता आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, सत्तेमध्ये असल्यामुळे कामं असतात, सरकार दरबारी जावं लागतं, मंत्रालयात जावं लागतं, अजित पवारांना भेटावं लागतं, आपली 4 कामं असतात, याची बदली करा, त्याचं अमुक करा, त्याचं काहीतरी नोकरी द्या, त्याला हे करा, त्याचं ते करा, पोस्टिंग आहे, हे ते, अनेक कामं असतात. पण आता ajit pawar आणि sharad pawar एकत्र आल्यामुळे गडबड झाली सगळ्यांचीच. बरं, sharad pawar आले आणि sharad pawar व्यासपीठावर आल्यानंतर जो काही टाळ्या शिट्ट्या सुरू झाल्या त्याच्यामुळे baramatiमध्ये हा सगळा कार्यक्रम नक्की आहे कोणाचा हा प्रश्न पडला. अजित पवारांनी आपला कार्यक्रम म्हणून जो कार्यक्रम घोषित केला होता तो कार्यक्रम हायजॅक झाला आणि शरद पवारांनी हायजॅक केला, अशा प्रकारची गडबड झाली. टाळ्या शिट्ट्या सुरू झाल्या. शरद पवारांनी जाऊन छान सुरुवातीला भाषण केलं, भाषणामध्ये राजकीय मुद्दा काहीच मांडला नाही, रोजगाराच्या मुद्द्यावर आपण सरकारसोबत आहोत असं सांगितलं. त्याचा जो मेसेज जायचा तो गेला.
दिलीप वळसे पाटील वगैरे सगळेच होते ना अजित पवारांसोबत, बाकी सगळे मंत्रिमंडळ होतं, त्यांची पंचायत झाली. आता करायचं तर काय करायचं? पण शरद पवारांनी मस्तपैकी आपला जे काही आपलं भाषण आहे, आपलं प्रेझेन्स आहे, तो सगळं दाखवला आणि त्याच्यामुळे गोची अशी झाली, पंचायत झाली अशी की त्यामुळे अजित पवारांचं भाषण तुम्ही जर ऐकलं असेल तर अजित पवारांना त्यांना हवं ते भाषणच करता नाही आलं. अतिशय मोजक्या शब्दांमध्ये अजित पवारांनी भाषण आटोपलं. त्यांना बोलताना शेवटी एका कार्यकर्त्यांमध्ये पाणी आणून दिलं, त्यांना त्याची गरज पडली नाही हा मुद्दा वेगळा, पण एकूणच त्यांचा तो मूड नव्हता की ज्या मूडमध्ये अजित पवार नेहमी भाषण करतात. अजित पवारांना जे बोलायचं होतं ते त्यांना बोलता आलं नाही. दुसरी गोष्ट झाली अशी की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे, म्हणजे गंमत बघा, अजित पवारांनी सगळ्यांची नावं घेतली आणि सगळ्यांच्या नावानंतर शेवटी पवार साहेब, सुप्रिया सुळे असा उल्लेख केला. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी मात्र अगदी सुरुवातीला शरदचंद्र पवार यांचा नीटपणे उल्लेख केला. एवढंच नाही, राजकीय संस्कृती आहे आपली महाराष्ट्राची, तुम्ही विरोधी पक्षाचे असा कुठलेही असा, पण तरी सुद्धा विकासाच्या कामामध्ये आपण सोबत आहोत असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं, एकनाथ शिंदेने सांगितलं. त्यामुळे उलटपक्षी sharad pawar आल्यानंतर त्यांनी शरद पवारांचा फार व्यवस्थितपणे उल्लेख पण केला, त्यांची दखल पण घेतली आणि काही काळजी करू नका, आपल्याला विकासामध्ये आपण सगळे सोबत आहोत अशी भूमिका घेतल्यामुळे अजित पवार एकटे पडले. म्हणजे आणखी एक लक्षात घ्या की शेवटी हे मला माहिती नाही काय आहे, पण सरकारमध्ये जरी असले तरी सुद्धा एकनाथ शिंदेंना अजित पवारांबद्दल नक्की काय वाटतं याची कल्पना आपण करू शकतो. देवेंद्र फडणवीसांना अजित पवारांबद्दल काय वाटतं याची कल्पना आपण करू शकतो. गंमत कशी आहे की हे सगळेच मुख्यमंत्री आहेत ना, तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतेच आणि आजही ते उपमुख्यमंत्री झाले, मुख्यमंत्री नाहीत याचा त्यांच्या कार्यकर्त्यांना प्रचंड त्रास होतो. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीच झाले पाहिजेत, मुख्यमंत्री असले पाहिजेत, पुढच्या निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीच असले पाहिजेत हे बघायला त्यांचे कार्यकर्ते उत्सुक आहेत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेतच, त्यांना मुख्यमंत्री राहायचंय आणि अजित पवारांचे कार्यकर्ते भावी मुख्यमंत्री अजितदादा, त्यामुळे हे तीन तीन मुख्यमंत्री आहेत. हे तीन तीन मुख्यमंत्री असल्यामुळे शेवटी या प्रकारे खरं म्हणजे एक शक्यता अशी होती की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना अजित पवारांचा निसंदिग्ध वेगळ्या प्रकारे उल्लेख करता आला असता, आणि पण तसं त्यांनी काही फार केलं नाही. त्यामुळे अजित पवारांची एकूण कोंडी झाली. शरद पवारांच्या एका कृतीमुळे, शरद पवारांच्या एका पत्रामुळे, sharad pawar उपस्थित राहिल्यामुळे कोंडी झाली. त्यांना असं वाटलं होतं निमंत्रण पत्रिका आलेली आहे, निमंत्रण पत्रिकेवर आजोबांचं नाव नाहीये, sharad pawar बघतील आपलं नाव नाही, चर्चा होईल की प्रोटोकॉलनुसार माझं नाव नाही, लोक बोलतील, चर्चा होईल, विषय संपेल. पण आजोबा त्याच्यावर गप्पनेच बसले. पत्र पाठवलं, मला उपस्थित राहायची इच्छा आहे. आता पत्र पाठवल्यावर त्यांना नाही कसं म्हणणार? बरं आले, आल्यावर त्यांना बोलू द्यावंच लागेल, बोलल्याशिवाय गप्प कसं बसणार? बरं ते आले, baramati मध्ये विद्याप्रतिष्ठानमध्ये कार्यक्रम, शिट्ट्या टाळ्या, त्यांचं स्वागत होणार, हा सगळा प्रकार झाला. बरं शरद पवारांनी आत्ताच केलं असं नाही, मध्यंतरी एका पत्रकारांच्या संघटनेनं baramati मध्ये एक मोठा मेळावा घेतला होता.
आणि त्याला मी पण गेलो होतो. खरं म्हणजे तो मेळावा जो आहे त्याचं उद्घाटन ajit pawar करणार होते आणि अजित पवारांनी बऱ्यापैकी त्या एकूण मेळाव्याला बऱ्यापैकी मदत केलेली होती. विद्या प्रतिष्ठानमध्येच कार्यक्रम होता. अजित पवारांनी उद्घाटन करणं अपेक्षित होतं. अजित पवार अचानकपणे आले नाहीत. सुनेत्रा पवार त्या कार्यक्रमाला आल्या. एकूण साहित्य, संस्कृती, पत्रकारिता अशा कार्यक्रमांमध्ये येऊन काय बोलावं असाही प्रश्न अजित पवारांना पडला असणार. ajit pawar आले नाहीत, सुनेत्रा पवार होत्या आणि तिथे sharad pawar पण होते. शरद पवारांकडे मंडळी गेली होती की आपण या या म्हणजे काय, sharad pawar सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 पर्यंत कार्यक्रमाला थांबले. सगळे राज्यभरातले पत्रकार पुढे आलेले. पण त्या कार्यक्रमामध्ये जीवन गौरव पुरस्कार दिला गेला. त्यामध्ये जयश्री खाडीलकरांपासून कुमार केतकरांपर्यंत, कुमार सप्तर्षींपर्यंत सगळे महत्वाचे संपादक, लेखक, विचारवंत अशी सगळी मंडळी होती. त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये सुशीलकुमार शिंदे पण सोबत होते. sharad pawar सुरुवातीपासून शेवटपर्यंत बसून राहिले. उद्घाटक कोण होते, कार्यक्रमाला मदत कोणी केली ते राहिले बाजूला, आणि पूर्णपणे शरद पवारांसोबत सेल्फी काढणे वगैरे एवढे उद्योग राज्यभरातले पत्रकार करत राहिले. कुठे काय करावं आणि कुठल्या पद्धतीने कार्यक्रमाकडे जावं, कुठल्या कार्यक्रमाला किती वेळ द्यावा, कुठला कार्यक्रम कसा महत्वाचा आहे, आणि सगळ्यात महत्वाचं आणखी एक वैशिष्ट्य शरद पवारांचं लक्षात घेतलं पाहिजे, तेही मला असं वाटतं की मुद्दाम नोंदवणं फार आवश्यक आहे. तर आपल्याकडे आता हे कमी होत चाललेलं आहे. मगाशी उल्लेख केला की यशवंतराव चव्हाण हे एकाच वेळी मुख्यमंत्री होते, नेते होते, केंद्रीय मंत्री होते, लेखक पण होते, विचारवंत पण होते. खरं म्हणजे विचारवंत आणि राजकारणी ही भारताची परंपरा आहे. आपले सगळे लोक, म्हणजे अगदी महात्मा गांधी असोत, बाबासाहेब आंबेडकर असोत, पंडित नेहरू असोत, ही सगळी मंडळी, मौलाना आझाद असो, तुम्ही कुठलंही नाव घ्या, म्हणजे अगदी अगदी डावे उजवे कुठलेही, म्हणजे अगदी विनायक दामोदर सावरकर असो, ही सगळी मंडळी ही एकाच वेळी अकॅडमिशियन होती, विचारी होती, लिहिणारी होती, मांडणारी होती, राजकारण करणारी होती. आता अलीकडे राजकारण वेगळं आणि विचारवंत वेगळे. विचारवंताचा राजकारणाशी काही संबंध नाही, राजकारणाचा विचारवंताशी काही संबंध नाही, असं होत चाललंय. अद्यापही काँग्रेसमध्ये हे प्रमाण खरं म्हणजे दिल्लीच्या स्तरावर बरंच कमी आहे, कारण काँग्रेसमध्ये अद्यापही मोठे विचारवंत आणि राजकारणी असे बऱ्यापैकी आहेत. शशी थरूर आहेत, मनमोहन सिंग आहेत, असे बऱ्यापैकी लोक आहेत काँग्रेसमध्ये, जयराम रमेश आहेत, त्यामुळे कपिल सिब्बल आहेत. मुद्दा असा की असे राजकारणी आहेत अद्यापही. काही लोकांनी पक्ष बदलले असले तरी सुद्धा एकूण राजकारणी आणि अकॅडमिशियन असं आहे. महाराष्ट्रामध्ये मात्र हे हळूहळू कमी होत चाललेलं आहे. शरद पवारांचं वैशिष्ट्य असं आहे की sharad pawar हे त्या बऱ्यापैकी तो वारसा सांगणारे आहेत. त्यामुळे वाचन, लेखन, साहित्य, संस्कृती म्हणजे मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या अध्यक्षपदी पण ते असू शकतात, साहित्य संमेलना, नाट्य संमेलनाच्या अध्यक्षपदी पण जातात, पुस्तक प्रकाशन पण करतात, किशोरी आमोणकरांच्या गाण्याबद्दल पण बोलतात.
तर हे जे आहे ना की साहित्य, संस्कृती या सगळ्या अनुषंगानं, आणि खरं म्हणजे यालाच राजकारण म्हणतात. आणि हे मी मगाशी उल्लेख केला काही लोकांचा राजकारणातल्या, भारतामध्ये पण असे बरेच राजकारणी आहेत की जे एकाच वेळी चांगले अभ्यासक आहेत, त्याच वेळी राजकारणामध्ये सुद्धा आहेत आणि असे सर्व पक्षांमध्ये आहेत. पण हळूहळू हे प्रमाण बरंचसं कमी होत चाललेलं आहे. मी सीताराम येचुरीसारखा नेता, इतकं उत्तम त्यांची मांडणी असते, एवढं उत्तम लेखन असतं, सगळ्या पक्षांमध्ये असे आहेत, पण हे प्रमाण कमी होत चाललंय. प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये तर असे नेते दिसतच नाहीत, अशा प्रकारची अवस्था. तुम्ही गंमत बघा, जगभरामधले विशेषतः अमेरिकेचे नेते तुम्ही बघा, हेनरी किसिंजर 100व्या वर्षी वारले, ते 100व्या वर्षी गेले, परराष्ट्रमंत्री होते, 100व्या वर्षी गेले तेव्हा त्यांची किती पुस्तकं होती. म्हणजे त्यांनी सगळ्यात त्यांचं लेटेस्ट पुस्तक हे AI वर आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर, ते लिहिलं वयाच्या 96व्या वर्षी. अनेक लोक, बराक ओबामा 8 वर्ष अमेरिकेचे अध्यक्ष, आता पूर्ण वेळ लेखन, प्राध्यापकी करतात. तर हे जे आहे ना, अशा प्रकारचं लेखन, वाचन, संशोधन, संगीत, साहित्य, कला याचा संबंध असणारे नेते कमी होत चालले आहेत. आणि सगळ्याच पक्षांचं दुखणं आहे. म्हणजे काँग्रेसमध्ये तुम्ही जर बघितलं की नाना पटोले असतील आमचे, किंवा आणखी बाकीचे लोक असतील, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बाकीचे लोक असतील, किंवा याच्यामध्ये अगदी ajit pawar असतील, ह्या सगळ्या लोकांचा ही मोठी अडचण आहे की तुम्हाला याही गोष्टींमध्ये रस घेता आला पाहिजे. राजकारण म्हणजे निवडणुका लढवणं, निवडणुका जिंकणं एवढंच नाहीये, त्याच्या पलीकडे राजकारण हे सर्व अंगांनी असतं. राजकारणामध्ये शिक्षण आहे, साहित्य आहे, संस्कृती आहे, कला आहे, संगीत आहे, नाटक आहे, सिनेमा आहे, हे सगळं आहे. मला असं वाटतं की अशा रसरशीत पद्धतीनं राजकारण करता आलं पाहिजे. हाही मुद्दा sharad pawarांच्या अनुषंगाने फार महत्वाचा आहे, म्हणून तो मुद्दा मुद्दाम नोंदवला. तर मुद्दा असा पण की एकूण आजचा कार्यक्रम जो आहे, बरं आता गंमत बघा, म्हणजे आता हे पण किती वाईट आहे, sharad pawarने जेवायला बोलवलं ते जेवायला गेले नाहीत वगैरे, ही चर्चा सुरू झाली ना. पण मी पत्रकार म्हणून तुम्हाला हे विचारतो, त्या रोजगार मेळाव्यामध्ये किती लोकांना रोजगार दिला याच्यावर कोण बातम्या करत आहे? हे पण वाईट आहे. म्हणजे हे अनेकदा काय होतं की विश्लेषक म्हणून आम्ही असे विश्लेषण करतो, तुम्ही पण हा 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 वा sharad pawar थोर असं म्हणणार, किंवा मग हो sanjay awate तुम्ही sharad pawarांच्या बाजूने कसे लिहिता याच्यावर कमेंट करणार. पण मला असं वाटतं की याच्या पलीकडे <clears throat> sharad pawar थोर की कसे, ajit pawar थोर की कसे, हा मुद्दा वेगळा. मुख्य मुद्द्यांबद्दल आपण बोलणार की नाही. त्या महारोजगार मेळाव्यामध्ये किती लोकांना खरंच रोजगार दिला गेला? एक माहिती अशी आहे की 55,000 रोजगार दिले गेले असं म्हटलंय, पण प्रत्यक्षामध्ये हे रोजगार हे त्यातले निम्म्याहून जास्त लोक हे ट्रेनी आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीस असं म्हणाले बोलताना की आम्ही सगळे कंत्राटी कामगार आहोत, आम्हाला दर 5 वर्षांनी आमचं कंत्राट रिन्यू करून घ्यावं लागतं आणि जर चांगलं काम केलं नाही तर आमचं कंत्राट रिन्यू होत नाही. पण आता आम्ही ज्या लोकांना नोकऱ्या देतोय त्यांचं मात्र कंत्राट कायमस्वरूपी असेल, अशा प्रकारचं आम्ही हे करतो आहोत की यांना परमनंट नोकऱ्या मिळतील असं ते भाषणात म्हणाले. प्रत्यक्षात काय, माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी जी माहिती घेतली आहे त्या माहितीनुसार बहुतेक लोकांना ट्रेनी म्हणून नोकरी दिलेली आहे. त्यातली गंमत अशी आहे की एकाच कंपनीनं 15,000 लोकांना नोकऱ्या दिलेल्या आहेत आणि गंमत अशी की ती कंपनी कुठली आहे ही इंटरनेटवर माहितीच नाही आहे.
मला असं वाटतं की मी त्याच्याबद्दल काही संशयानं बोलत नाही, मी त्याचा पूर्ण अभ्यास केलेला नाहीये. पण माझा मुद्दा एवढाच आहे की शेवटी या सगळ्या राजकारणाच्या खेळामध्ये ज्यांना रोजगार दिला जातो त्यांना रोजगार दिला गेला का? किती लोकांना रोजगार दिला गेला? कारण शेवटी लोकांना हे पाहिजे ना, लोकांना sharad pawar जिंकले का ajit pawar जिंकले, sharad पवारने कार्यक्रम हायजॅक केला का देवेंद्र फडणवीसांनी केला, हे महत्वाचं नाहीये. बरं, एक लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीसांनी sharad पवारांची गुगली टोलवली हे पण मी म्हटलंच होतं, पण शेवटी राजकारणाची अशी गुगली होता कामा नये ना. राजकारणाचं रूपांतर हे टोलवा टोलवीमध्ये होऊ नये, मुख्य कामाबद्दल बोललं गेलं पाहिजे. महारोजगार मेळाव्याच्या अनुषंगाने खरंच काही झालं का त्याच्याबद्दल आपल्याला बोलणं फार आवश्यक आहे. आणि मला असं वाटतं की चर्चा आता हळूहळू या दृष्टीने आपण करणं फार आवश्यक आहे. आणि एकदा काय झालं, आपल्यालाही या राजकारणाच्या साटमारीमध्ये आपण इतके रमतो की आपणही राजकारणाकडे जणू काय सावधान इंडियाची सिरियल सारखं बघायला लागलेलो आहोत. आणि राजकारण आहे का सावधान इंडिया आहे, ज्याप्रमाणे लोक क्राईम पेट्रोल बघतात ना, तसं तसं राजकारणाचे शो ऐकतात. मला असं वाटतं की याच्या पलीकडे आपण राजकारणाचा विचार केला पाहिजे. रोजगार ही मूलभूत समस्या आहे, विकास हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, सर्वसामान्य माणसांपर्यंत सगळं पोहोचणं फार महत्वाचं आहे. त्याही अंगाने विचार केला पाहिजे, त्या अंगाने आपण त्या संदर्भात लवकर बोलणार आहोतच. पण आज मला असं वाटलं की मला हा एक मुद्दा जो आहे, मी सहज तो ती सभा बघत होतो आणि पूर्ण लाईव्ह पाहत होतो सुरुवातीपासून ते अगदी शेवटपर्यंत. सुरुवातीला sharad pawar बोलले, मग ajit pawar बोलले, मग देवेंद्र फडणवीस बोलले आणि मग एकनाथ शिंदे बोलले, मग आभारानं कार्यक्रम संपला. तो पूर्ण मी लाईव्ह कार्यक्रम बघत होतो. माझ्या लक्षात आलं की काकांनी गडबड केली, काकांनी कार्यक्रम हायजॅक केला आणि आपण विरोधामध्ये असताना सुद्धा रिलेव्हंट कसं राहावं हे मात्र मला लक्षात आलं की हा फार महत्वाचा मुद्दा आहे. sharad pawar इतकी वर्ष राजकारणामध्ये जे काही आहेत त्यामध्ये या गोष्टी कदाचित महत्वाच्या असू शकतात. म्हटलं, मला वाटलं की नोंद तुमच्यापर्यंत पोहोचवावी. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये लिहाच, बाकी बोलत राहा.